दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणच्या ग्रामीण भागात चोऱ्या, घरफोड्यांच्या वाढत्या प्रकारांमुळे नागरिक त्रस्त झालेत. पोलीसही या वाढत्या प्रकाराला आवर घालण्यात अपयशी ठरत असल्याने गावकऱ्यांनी गावाच्या सुरक्षिततेसाठी चक्क युवकांची रात्रीची गस्ती पथकं तयार केली आहेत. स्वतःबरोबर गावाची सुरक्षा स्वतः करण्याची वेळ गावातील नागरिकांवर येऊन ठेपली आहे. रात्री 10 वाजल्यापासून पहाटे 3 वाजेपर्यंत गावातील नाके, गल्लीबोळात ही तरुणांच्या पथकांची गस्त घालत खडा पहारा देण्यास सुरुवात केली आहे. या गस्तीचा फायदा झाल्याचं दिनांक 19 जानेवारीला दिसून येत आहे. चिरनेर आणि कळंबुसरे परिसरात चोरीच्या उद्देशानं आलेल्या चोरांनी गावात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र युवकांची चाहूल लागताच चोरांनी काढता पाय घेतला. गस्त घालणाऱ्या तरुणांनी चोरांचा पाठलाग केला आणि 2 चोरट्यांना ताब्यात घेतलं. स्विफ्ट कार घेऊन हे 9 चोरटे गावात आल्याचं पकडलेल्या 2 चोरट्यांनी सांगितलं. यातील 7 जण अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी ठरले. हाती आलेल्या चोरांना ग्रामस्थांनी चांगला इंगा दाखवत चोप दिला. तसंच त्यांनी आणलेल्या गाडीलाही आग लावून ती जाळून टाकली. पोलिसांना इतके दिवस चोरांना पकडण्यात अपयश येत होतं, मात्र तीच कामगिरी उरणच्या तरुणांनी करून दाखवल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.